कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नेरळ संदर्भामध्ये. नेरळ परिसरामध्ये दामत हा खूप परिसर महत्वाचा आहे. याच परिसरामध्ये अनेक राजकारण केलं जातं, घडवलं जातं आणि याच परिसरामध्ये राजकारण घडवलं जातं. याच अनुषंगाने दामत पंचायत समितीसाठी महेश खारीक हे उभा आहेत. अपक्ष होते शेलूमध्ये, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, विविध विकास कामं केलेले. हा तरुण, प्रामाणिक, स्वच्छ असं त्यांच्याकडून सांगितलं जातं. शांत संयमी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा चेहरा आहे आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सध्या परिवर्तन आघाडीकडून उभे आहेत. याच अनुषंगाने खरं तर शांत संयमी म्हणून तुमची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहिली जाते. अपक्ष होते, नंतर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, उपसरपंच म्हणून काम पाहिले. काय विकास कामं केली उपसरपंच असताना, कशा पद्धतीने राजकारण त्या काळामध्ये होतं?
नमस्कार, महेश लक्ष्मण खारीक, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत शेलू. विकास, मी माझं क्षेत्र राजकारण नव्हतं, तरी पण मी माझ्या वार्डमधून मी सीट टाकली आणि मी निवडून आलो अपक्ष म्हणून. आणि मी ग्रामपंचायतमध्ये थेट सरपंच असल्यामुळे सदस्यांना काही निधी नसतोय, त्यामुळे काही लोकांच्या समस्या असतील, गावकऱ्यांच्या समस्या असतील, त्या मी स्वखर्चाने केलेल्या आहेत.
पण अपक्ष असता निवडणूक त्यावेळेला एवढे महत्वाचा रोल बजावला, अपक्ष असता निवडून आले, कारण चिन्ह नव्हतं तुमच्याकडे पक्षाचं.
हो हो, चिन्ह नव्हतं पक्षाचं आणि 4 उमेदवार होते, चारही तुल्यबळ उमेदवार, 3 तुल्यबळ उमेदवार होते आणि मी अपक्ष होतो.
हा, पण तुम्ही शांत संयमी याचा फायदा झाला.
हो, नक्कीच.
आता तुम्ही पंचायत समितीच्या दामतसाठी उभं राहताय, काय कसं प्रचार सध्या सुरू झालेला आहे, काय सांगाल प्रचारामध्ये?
प्रचार सध्या डोअर टू डोअर सध्या चालू आहे आणि नंतर आम्ही रॅली काढून आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून आम्ही प्रचार करणार आहे. आणि
काय तुम्ही तरुण आहात, आक्रमक आहात, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतायत, काय विजन घेऊन चालले तुम्ही पंचायत समितीसाठी?
विकासाचं विजन आहे आमचं. विकास म्हणजे जे याच्या सांडपाण्याच्या समस्या असतील, रोडच्या समस्या असतील, नागरिकांच्या आरोग्याचे विषय असतील, हे सर्व विषय आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण तुम्ही तरुण आहात, तरुणांसाठी काय करायचं बाबा पंचायत समिती, कारण पंचायत समिती तालुक्याची महत्वाची आहे आणि दामत पण खूप महत्वाचा भाग आहे.
तरुणांसाठी आम्ही रोजगारच्या संधी आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार नक्कीच. मी एक साधा म्हणजे छोटासा उद्योजक आहे, त्यामुळे मला थोडीशी उद्योगाबद्दल माहिती पण आहे. मी रोजगारासाठी मी खूप प्रयत्न करणार.
म्हणजे उद्योग आणण्याचा प्रयत्न करणार.
हो.
विरोधकांचे आव्हान आहेत का?
विरोधकांचे आव्हान तर आहेतच. पण
म्हणजे सोपी आहे लढाई, सोपी आहे का?
विरोधकांचे आव्हान असले तरी माझे स्वभाव आणि माझ्या रिलेशनमध्ये ते मला एवढं काय म्हणजे अवघड नाही, जड जाणार नाही.
जड जात नाही. सर, या भागामध्ये आल्यानंतर महेश खारीक असं नाव समोर येतं, एवढा तरुणांचा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
हो, डेफिनेटली.
पण काय कारण, एवढं प्रेम तरुणांचं कसं काय?
कारण मी समाजकार्य खूप करतोय, मी राजकारण करत नाहीये. आणि जे माझ्या ऑपोजिटला आहेत ते तुल्यबळ उमेदवार, ते पहिले पंचायत समितीमधून निवडून आलेले आहेत, वरती त्यांची सत्ता पण होती, पण त्यांनी गावोगावी असं प्रचारासाठी फिरत असताना असं निदर्शनात येत आहे का 5 वर्ष त्यांनी विकास काही केलेला नाहीये, विकास काही केला नाहीये.
ओके, म्हणजे विरोधकांनी विकास केला नाही. आता तुम्ही दोन पक्ष एकत्र येत आहेत, तुम्ही राष्ट्रवादीत आहात, मशाल आहे, कसं वाटतंय हे दोन परिवर्तन आघाडी परिवर्तन होणार विरोधकांचे की तुमचं होणार?
परिवर्तन सर्व समाजाचं होणार, सगळे घटक पक्षांना आम्ही घेऊन आणि सर्व समाजाला घेऊन आम्ही विकास करणार आहे.
आता तुमच्या सोबत कोण कोण आहे, साधारणपणे काय किती प्रतिसाद मिळतोय, दिवसभर कशा प्रकारचा प्रचार तुम्ही करत असता?
सोबत सर्व घटक पक्ष आहेत.
कुठले कुठले आता तुम्ही कुठले कुठले परिवर्तन आघाडीमध्ये काय काय कोण कोण आहे तुमच्या सोबत?
परिवर्तन विकास आघाडी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे आणि इतर घटक पक्ष आहेत.
उद्धव ठाकरे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.